बाळ्या आणली का पुढारी?
हा हे काय ते आणला
या बाबू
ह्यांना कशा का का म्हणून आणलंय?
का वाटण्या करून घ्यायला.
वाटण्या करून घ्यायला आणलंय होय.
बसा बसा
हा बस
या बाई होय.
मग
कुणी काढलाय?
हा, कोणी कोणी काढलाय?
म्हणजे आपलं म्हणजे आई बापाच आहे.
बघा बघा हिशोबाने बघतो आम्ही आता.
उभा राहतो.
चला हिशोबाने घ्या.
कोण?
ठेव का गावकरी मंडळी हो?
हा
हा थांबा, आधी माझ्या बायकोला बोलवू दे इथं वाटण्या करायच्या टायमिंगला.
तुम्हाला सांगतो. हा बोलो.
हा हा जने
काय वदनी?
ये, हे बघ इकडे ये.
काय?
वाटण्या चालले ते, आपल्याला कसं कशी वाटणी घ्यायची ती बघ.
बर, आता काय वाटून पाहिजे तुला घर?
हा सांगते की मी.
हा घर.
आता डबल मजली बिल्डिंग आहे, खाली एक माळ आहे, वर एक माळ आहे.
हा बघा गावकरी मंडळी हो, तुम्ही न्याय द्या चालती व्यवस्थित. उठा तुम्ही जरा पाटील.
चालते चालते. पाटील याव का, दोन मजली माड आहे, वरची एक आहे खालची एक आहे, त्याला कोणच्यात राहायचं विचारा.
हा काय म्हणता? हा माडे आहे दोन मजली. हा वरती एक खालती एक आहेच की. हा बाळ्या हे बघ, आता ही दोन मजली माडे आहे, तुला वरनं पाहिजे का खाली पाहिजे?
हा हो नाही आम्हाला खालच खालचा मजला द्या,
हा
हो.
खालचा मजला.
अजून विचार कर, खालचा पाहिजे का वरचा? पुन्हा नका काय वांदा बाबा.
होय काय?
हा नको बाया वरचा, उद्या आपल्याला लेकरं बाळ झाली तर वरनं पडून मरतेली.
होय बाबा तीच आहे. आणि आपल्याला जर आपल्या गावात जर काय करमाना आणि आपल्याला जर रानात जाऊन राहायचं झालं तर खालचा मजला आपला तोडायचा आणि घेऊन जायचं आणि रानात राहायचं.
हा खालचाच बाळ. हा जायचं झालं तर आपलं घेऊन जायचं. हो रानात राहायचं.
आम्हाला खालचाच मजला द्या.
बर खालचा मजला तुझ्याकड आणि वरचा मजला इकडं आबाकड.
हा चालतंय.
नव पाटील, आता खालचा मजला जर ह्यानं तोडून नेला तर वरचा राहील का?
हा अरे ते बी खरं आहे.
तुमचं तुम्ही वरचीवर बांधायचं,
तुमचं तुम्ही तिकडे काय बी करा, आम्हाला काय घेणं
आम्हाला
बरं असू द्या,
देणं.
काय घेणं आहे?
मग आपलं मा गावात मळ्या मळ्यातल्या कोपी जाऊन राहायला.
बर बर चालतंय चालतंय. हा हा पाचशे कोंबडे आहे तेच.
हा पाचशे कोंबड्या आहेत त्या, अडीचशे अंडे देते त्या आणि अडीचशे कुडूक आहे त्या.
हा आता ते तुला खुडूक पाहिजेत का अंडीवाले पाहिजेत?
थांबा जरा. होय का?
हम्म.
हा अंड्यावाल्या काय करायचंय आपल्याला? खोडूकच घेऊ की रोज एक कापून खाऊ का?
तुमचं काय डोकं बिकं फिरलंय का? अहो अंड्याच्या कोंबड्या असल्या म्हणजे अंडी जाते ती या इकायला.
अगं अंड्याचं किती पैसे यायचं? दोन रुपये अडीच रुपये यायचं
नाही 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 नाही, एक काम करायचं,
नको बाया आपल्याला अंड्याच्याच.
काय का?
एक काम करायचं, अंड्यावाल्या पाटील तुम्ही कोंबडे घ्या आणि खुडू कोंबड्या तुला देणार.
असं का म्हण बरं? हा
नाही ह्यो ह्यो जी बोलतोय का नाही, ह्याची बहीण आबाने ठेवली या.
काय
नालायक माणसा, चांगला आम्ही न्यायनिवाडा करतोय का आमच्याच घरावर डोळा ठेवतोय?
ए बाबा ए राहू दे, तुझं कसं असतं तसं.
आभा तुम्ही एक काम करा.
तर असं करा, हा आता अडीचशे कोंबड्या अंडीवाल्या माझ्याकडे आल्या.
हा
आले आले आले.
हा
आणि खुडूक कोंबडे ह्याच्याकडे गेल्या.
चार बैल आहे ती.
हो चार बैल आहेत.
आबा थांबा जरा, मला जरा शंकाच आली बघ.
हा का
आली का नाही?
शिवजी पाठीमागचा बोलतोय का नाही, शिव आबाच्या कडच आहे.
बोलतोय त्यांच्या बरोबर. हा हा
आबाची बगल धरतो तो रोज आबा संग खप्पे खाय असतो.
हा
शाला तेवढा मी हाकलून देतो ह्या आपल्या मीटिंग मधनं त्याला.
हा उठवाच त्याला, त्याला माझ्या डोक्यात बसलाय मगाच्या.
ए तू उठ रे, तू उठ, चाल, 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 चाल.
बरा मारला बर का, लय
आ मग मी कसं
काय
चाचाळ.
वळखला ना त्या आबाच्याच ब- बाजू- बाजूचा होता तो.
मग
हा.
काय बी म्हण बाळ्या, बराबर काढलाच बघ गावात नाही निवडून नेमका.
नाही नाही, यांनी कान भरला असेल त्याच.
आम ते मध्ये बोलला ना तो, तेव्हाच मी हेरला ह्यो आबाच्या कडे धरून बोलतोय.
हा हा बरं बर, कोंबड्याचं झालं का?
झालं की.
अशी चार चार बैल आहे ते, दोन खोंड आहे ती आणि दोन म्हातारे आहे ती.
हा, आता दुसरं काय? हा बरं, असं करूया, म्हातारी ह्याला देऊया आणि तर मी तुमच्याकडे घ्या.
कोणची पाहिजे त्याला विचारा. हा.
कारण
बरोबर आहे. कोण त्याला खाया घालत बसत या? नेहून बैल ती म्हातारी जी आपल्याला वाटून येतात का नाही, माळाला नेहून बांधून ठेवायची झाडाखाली.
हा.
ज्यावेळेस मरतेल त्यावेळेसच बघायचं जायचं तिकडं, तवर जायचंच नाही.
मंजूर आहे का तुला मग?
मंजूर मंजूर.